सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ आज दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ सत्तावीस जून दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती सहा हजार आठशे अठरा क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये. यानंतर खेड चाकण या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चारशे क्विंटल. खेड चाकण या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे पुणे. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती आठ हजार दोनशे ब्याऐंशी क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे मोशी. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती सातशे एकाहत्तर क्विंटल. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार क्विंटल. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार आठशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव. लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार आठशे शहात्तर क्विंटल. लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार सहाशे पाच क्विंटल. मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार एकशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे लासलगाव विंचूर. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सहा हजार पाचशे क्विंटल. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार दोनशे बारा रुपये प्रति क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सतरा हजार शंभर क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे कल्याण. कल्याण या बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याची आवक होती फक्त तीन क्विंटल. कल्याण या बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे धुळे. धुळे या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती शहात्तर क्विंटल. धुळे या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर शेवटची बाजार समिती येत आहे कळवण. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चौदा हजार तीनशे क्विंटल. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे एक्कावन्न रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल.